उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
पुणे शहरात गेल्या काही दिवसांपासून ड्रग्जचे काही प्रकरण समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वीच पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावरील पबमध्ये अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या तरुणांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली होती. पुणे शहरातील ड्रग्जच्या प्रकरणावरून आता राज्य सरकारवर चहूबाजूंनी टीका होतीये. यावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाष्य करत राज्यातील अनधिकृत पबवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिलाय. राज्यात जिथे कुठे ड्रग्ज विक्री होत असेल तर त्यांना सोडलं जाणार नाही. जोपर्यंत ड्रग्ज मुक्त शहर होत नाही तोपर्यंत बुलडोझर कारवाई सुरू राहणार, असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलाय. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणासंदर्भात मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, ड्रग्ज विकणाऱ्यांवर, ड्रग्ज ठेवणाऱ्यांवर, तसेच ज्या हॉटेलमध्ये ड्रग्ज विक्री केली जाते या माध्यमातून तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम जे लोक करतायत त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. फक्त पुणे शहरच नाही तर पुणे, ठाणे, नाशिक आणि संपूर्ण राज्यात जिथे कुठे ड्रग्ज विक्री होत असेल त्यांना सोडणार नाही. ड्रग्जची पाळंमुळं उखडून फेकण्याचं काम पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त करत आहेत. ड्रग्जचे जे सप्लायर असतील आणि कोणी कितीही मोठं असलं तर त्याला सोडलं जाणार नाही. तरुण पिढी बर्बाद होऊ देणार नाही. जोपर्यंत पूर्णपणे ड्रग्ज मुक्त शहर होत नाही तोपर्यंत ही बुलडोझर कारवाई चालू राहील. जे कोणी ड्रग्ज विकत असतील त्यांच्यावर अशा प्रकारची कारवाई केली जाईल. तसेच या प्रकरणात जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.